नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर aakar digi nine मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्हाला असं सांगितलं की तुमच्या इथे काम करणारे कामगार हे बांगलादेशी घुसखोर आहे तर भीती वाटेल किंवा मनात प्रश्न येईल, अरे हे इथे कसे आले? पण हे घडतंय. विधानसभेत गेल्या आठवड्यात बांगलादेशी घुसखोरांच्या मुद्द्यावर चर्चा झाली. भाजपचे संजय उपाध्याय यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. त्यावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उत्तर देताना ही माहिती दिली. म्हणजे ही परिस्थिती इतकी गंभीर आहे की आधार कार्ड देखील अधिकृत तयार करून मिळतात. म्हणजे आधी कुटुंबातला एक जण येतो, मग तो इथे स्थिर स्थावर झाला की मग तो नातेवाईकांना बोलावून घेतो. त्यामुळे घुसखोरी ही चिंतेची बाब आहे. बोरिवली, मुंबई इथे पाच हजार बांधकाम कामगार हे बांगलादेशी आहेत. इतकंच नाही तर ठाणे, रायगड, जालना अशा अनेक ठिकाणी कारखान्यांमध्ये कारवाई करून बांगलादेशींना पकडलंय आणि नव्याण्णव टक्के कागदपत्र पश्चिम बंगालमध्ये तयार करून मिळतात. महाराष्ट्रात तशी कागदपत्र मिळत नाही आणि काही प्रकरणांमध्ये जन्म प्रमाणपत्र मिळाल्याची माहिती समोर आली होती, पण त्याच्यामध्ये सुद्धा संबंधित तहसीलदारांवर कारवाई करण्यात आली आहे. तर तिकडे पश्चिम बंगालमधील कोलकाता पोलिसांच्या डिटेक्टिव्ह विभागाने वीस मार्च रोजी अलीपूर न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्राने एक गंभीर वास्तव उजेडात आणलं. मात्र ही घटना केवळ एका टोळीपुरती मर्यादित नसून ती राज्यातील भ्रष्ट नोकरशाही, दलालांचं जाळं, मुस्लिम लांगुलचालन करणारे राजकीय सत्ताधीश आणि त्यांच्या आंतरराष्ट्रीय डाव्या उदारमतवादी समर्थकांचे देशविघातक षडयंत्र यातून उघड होतं. सत्तेसाठी, मतांसाठी असं वागताना देशाच्या सुरक्षेला धक्का पोचवत आहोत याचं भान सुद्धा या राजकीय लोकांना राहत नाही. बेकायदा घुसखोरी हा कायद्याचा विषय असूनही त्याचे परिणाम देशाच्या सार्वभौमत्वावर आणि सुरक्षेवर घाला घालणार आहेत. बांगलादेश, पाकिस्तान आणि इतर मुस्लिम देशातून सुरू असलेली ही घुसखोरी केवळ आर्थिक नाही तर सांस्कृतिक आणि राजकीय उद्देशाने सुद्धा होत असते आणि काही सत्ताधारी पक्ष त्याला पाठिंबा देत असतात. म्हणजे हे कटू असलं तरी सत्य आहे, हे वास्तव आहे. या घुसखोरांना संरक्षण देण्यासाठी तयार झालेली अभद्र युती, भ्रष्ट प्रशासक, सत्तेच्या हव्यासाने अंध झालेले राजकारणी आणि भारत विरोधी आंतरराष्ट्रीय गट ही संपूर्ण यंत्रणा देशाच्या सुरक्षेसाठी मोठा धोका बनत चालली आहे. म्हणजे सत्तेचा हव्यास हा काय काय करू शकतो हे यातून उघड होतं.
आता कोलकाता पोलिसांच्या डिटेक्टिव्ह विभागाने न्यायालयात सादर केलेल्या आरोपपत्रात आरोपी म्हणून कोलकातामधील पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या अब्दुल हाजी आणि पारपत्र सेवा केंद्रातील दोन कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. पारपत्र सेवा केंद्रातील म्हणजे पासपोर्ट सेवा केंद्रातील हे कर्मचारी केवळ दोन हजार ते तीन हजार रुपये लाच घेऊन बेकायदा बांगलादेशी निर्वासितांची पारपत्रासाठीची आवेदनं आणि त्यांना जोडलेले बनावट दस्तऐवज आवेदकांच्या सूचीमध्ये घुसवायचे. तर पोलिसांच्या सुरक्षा शाखेतील कर्मचारी खोटे पडताळणी अहवाल देऊन या बेकायदा घुसखोरांना भारतीय पारपत्र मिळवण्यास सहाय्य करायचे असं या आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. या टोळीने केवळ कोलकाता शहरातच किमान दोनशे बेकायदा बांगलादेशी घुसखोरांना बनावट पारपत्र मिळवून दिलं असा सुद्धा आरोप आहे. आणि इतकंच नाही तर या टोळीतले दलाल आणि त्यांचे हस्तक बनावट पारपत्र मिळवून देण्यासाठी पंचवीसशे ते चार हजार रुपये कमिशन सुद्धा घ्यायचे. तर पारपत्र मिळवण्यासाठी वापरण्यात येणारी बनावट कागदपत्र बनवण्यासाठी जी नियुक्त माणसं केली होती ती सहा हजार ते सात हजार रुपये घेऊन बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड यासारखी महत्त्वाची ओळखपत्र म्हणून वापरण्यात येणारी जी कागदपत्र असतात ती बनवून द्यायचे. बेकायदा बांगलादेशी घुसखोरांना पश्चिम बंगालमध्ये बनावट पारपत्र आणि इतर कागदपत्र बनवून दिली जातात हे यापूर्वी देखील अनेक प्रसंगी देशाच्या वेगवेगळ्या भागातील पोलिसांच्या निदर्शनास आलेलं होतं. परंतु पश्चिम बंगाल पोलीस आणि तिथलं सरकारने राज्याबाहेरील पोलिसांना तपास करण्यास परवानग्या आणि मदत नाकारल्याने अशी अनेक प्रकरणं दाबली गेली. महाराष्ट्र पोलिसांनी गेल्या तीन महिन्यात चारशे तीस बेकायदा बांगलादेशी घुसखोरांना राज्याच्या वेगवेगळ्या भागातून अटक केली आहे. त्यावेळी झालेल्या तपासात पोलिसांनी पकडलेल्या बहुतेक सर्व घुसखोरांकडून त्यांच्या नावे पश्चिम बंगालमध्ये जारी करण्यात आलेली बनावट पारपत्र तसंच जन्म दाखले, शाळा सोडल्याचे दाखले यासारखी अनेक कागदपत्र जप्त करण्यात आली होती. अटक केलेल्या घुसखोरांकडे त्यावेळी केलेल्या तपासात अशी बनावट कागदपत्र पुरवणाऱ्या टोळ्या पश्चिम बंगालमध्ये सक्रिय असल्याचं सुद्धा निष्पन्न झालं. म्हणजे किती मोठा कट पश्चिम बंगालमध्ये शिजतोय हे यावरून उघड होतं. आता दोन दिवसापूर्वीचीच एक बातमी आहे. दिल्ली पोलिसांनी भारतात अवैधपणे वावरणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांच्या टोळीचा पर्दाफाश केला. टोळीने बेकायदा प्रवेश केलेल्या बांगलादेशींना बनावट कागदपत्र तयार करण्यास मदत केल्याचं सुद्धा उघड झालं. यासोबतच गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजे ईडीने काळ्या पैशाच्या संदर्भात केलेल्या एका तपासात देखील पश्चिम बंगालमध्ये बेकायदा बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना बनावट कागदपत्र देण्यात आली. तसंच बांगलादेशी घुसखोर मुलींकडून देशातील वेगवेगळ्या शहरांमध्ये वेश्या व्यवसाय करवून घेण्यात पश्चिम बंगालमध्ये सक्रिय टोळ्यांचा हात असल्याचं निष्पन्न झालंय.
जानेवारी महिन्यात तीन रोहिंग्या मुस्लिमांना पश्चिम बंगालच्या सिहालदाह रेल्वे स्थानकावरून अटक केली होती. यात दोन युवती होत्या ज्या अल्पवयीन होत्या आणि एका पुरुषाचा समावेश होता. भाजप नेते सुवेंदू अधिकारी यांनी याबाबत माहिती दिली आणि त्यांनी एक्सवर याबाबत एक व्हिडिओ शेअर केला होता. तो व्हिडिओ पाहूया.
সেটা আপনি বলুন, ওই ভাই আপনি বলুন, কোথা থেকে আসছেন?
हमारा म्यांमार।
মায়ানমার। ভারতে এসছেন, কি পাসপোর্ট আছে? পাসপোর্ট আছে?
पासपोर्ट।
কি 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 করতে এসছেন তাহলে এখানে?
हमारा इधर गरीब।
হ্যাঁ, কি আছে?
इधर हम गुर्बत है उधर फिर हम
গুরবত, হ্যাঁ, পাসপোর্ট নেই, ভারতে চলে আসলেন।
हमको उधर पासपोर्ट देना।
যে কার্ড আছে কার্ড দেখান, কি কার্ড আছে আপনার? হ্যাঁ,
यूएन का कार्ड।
सीधा दिखाइए, सीधा दिखाइए, सीधा।
বর্ডার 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 পার হয়ে চলে এসছেন। হ্যাঁ, কত টাকা নিয়েছিল?
बीस हजार।
বিশ হাজার।
आता या व्हिडिओतून एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे जेव्हा यांना पकडलं तेव्हा त्यांनी हे कबूल केलं की ते दिल्लीमध्ये स्थायिक झालेल्या अनेक रोहिंग्यांना ओळखत होते. थोडक्यात या घुसखोरांसाठी पश्चिम बंगाल हा एक सुरक्षित मार्ग तयार झालाय, पण देशासाठी तो धोकादायक होतोय. गेल्या वर्षी अरब जगतातील एकमेव स्वतंत्र वृत्तवाहिनी म्हणून घेणाऱ्या अल जझीराने नैसर्गिक आपत्ती आणि विपरीत परिस्थितीमुळे बांगलादेशातील गरिबांना उदरनिर्वाहाच्या शोधात कसं स्थलांतर करावं लागतं आणि मग भारतात पोचल्यावर त्यांना कसा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो याचं हृदयद्रावक वर्णन करणारं एक वृत्त दाखवलं होतं. परंतु त्यात बेकायदा घुसखोर पश्चिम बंगालमध्ये दलालांच्या मार्फत कशी बनावट कागदपत्र मिळवतात याचा पण उल्लेख होता. आता अनेक राज्यात म्हणजे महाराष्ट्राबरोबर अनेक राज्य अशी आहेत की तिथे बेकायदा घुसखोरी विरोधात मोहीम उघडली आहे. त्यामुळे तृणमूल काँग्रेसची सत्ता असलेल्या पश्चिम बंगालमध्ये या घुसखोरांना सहानुभूती मिळते. त्याचा हे सत्ताधारी आणि घुसखोर दोघंही फायदा करून घेतात. यांचा कायमचा बंदोबस्त करायचा असेल तर आधी पश्चिम बंगालचा बंदोबस्त करावा लागणार आहे, कारण त्या पश्चिम बंगालमधूनच ही कीड आहे ना ती संपूर्ण देशात पसरतीये. त्यामुळे मुळापासून जर उखडून टाकायचं असेल तर आधी त्या पश्चिम बंगालचा काय तो सोक्षमोक्ष आहे तो लावावा लागेल. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi nine. धन्यवाद.